अक्कलकोट श्री स्वामी समर्थ यांची विचारधारा. जेथे भक्ती, श्रद्धा आणि सेवा आहे, तेथे स्वामी समर्थ स्वतः प्रकट होतात. अक्कलकोट स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांनी केवळ भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवले नाहीत, तर त्यांचे जीवनदर्शन आणि विचारधारा आजही लाखो लोकांना प्रेरणा देते. नंबर एक, सर्वत्र ईश्वराचे अस्तित्व. स्वामी समर्थ म्हणत, देव कोणाच्या बाहेर नाही, तो तुमच्यातच आहे. तोच तुमच्या श्वासात, कर्मात आणि भावनेत आहे. त्यामुळे प्रत्येक प्राणीमात्रात परमेश्वराचे दर्शन करावे. कोणालाही तुच्छ लेखू नये. आपले वागणे, बोलणे आणि विचार हेही शुद्ध असावे. नंबर दोन, भक्ती आणि श्रद्धा, आत्मोन्नतीची वाट. स्वामींच्या मते भक्ती ही सर्वात श्रेष्ठ साधना आहे. ते सांगतात, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र सतत जपत राहा, कारण त्या नामस्मरणातच सर्व समस्यांवर उपाय आहे. मन शांत करण्यासाठी नामजप, ध्यान आणि प्रामाणिक भक्ती अत्यावश्यक आहे. नंबर तीन, कर्मयोग. निष्काम कर्म करा. स्वामी समर्थांचा स्पष्ट संदेश होता, कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. म्हणजेच आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडा. परिणाम कधीच आपल्या हातात नसतो. कर्मातूनच ईश्वर प्राप्ती होते. नंबर चार, सेवा हीच खरी साधना आहे. स्वामी समर्थ गरीब, आजारी आणि दुर्बळ जनतेचा सेवा करण्यावर भर देत. त्यांचे म्हणणे होते, जेवढं आपण इतरांसाठी करतो तेवढंच ते प्रभूसाठी करतो. कोणाची मदत केली तर देवाचीच सेवा केली असं समजा. नंबर पाच, अहंकाराचा नाश करा. स्वामी समर्थ अहंकाराचे मुळापासून उच्चाटन करत. माझं आहे, मी केलं, मीच श्रेष्ठ आहे या सर्व भावना मनातून काढून टाका, कारण ईश्वर समोर सर्व समान आहेत.
नम्रता आणि विवेक हाच खरा शृंगार आहे. नंबर सहा, धैर्य, संयम आणि आत्मविश्वास ठेवा. जेव्हा संकट येतात तेव्हा घाबरू नका. स्वामी समर्थ सांगतात, मी आहे, भिवू नकोस. या एका वाक्याने हजारो लोकांना जगण्याची नवी उमेद दिली. संकट कितीही मोठं असो, जर मन शांत असेल तर ते नक्की पार करता येते. शेवटचा संदेश. स्वामी समर्थांचे विचार हे केवळ धर्म नाहीत, ते एक जीवनशैली आहे. शांत, सजग, निस्वार्थ आणि आत्मजागरूक जीवन जगण्यासाठी. धन्यवाद. स्वामी समर्थ यांचे विचार कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.